नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे संगमेश्वर तालुक्यातील गोळवली या गावामध्ये आणि दिनांक 31 जुलै या तारखेला गोळवली येथे नांगरणी स्पर्धा पार पडणार आहे. तर या नांगरणी स्पर्धेचं मैदान कसं आहे, कशा पद्धतीनं असणार आहे, त्याचं नियोजन कसं असणार आहे, याबद्दलची आजची व्हिडिओ आहे. प्रथम तुम्हाला मी मैदान दाखवतो की कशा पद्धतीचं असणार आहे. मित्रांनो, हे मैदान असणार आहे बघा, रेलिंगचं मैदान आहे, रेलिंगचं मैदान आहे, झेंड्याचं मैदान नाही आहे. तर ते कसं नियोजन आहे ते तुम्हाला दाखवतो. अतिशय सुंदर व्ह्यू आहे, बघायला तर एकदम प्रेक्षकांना भारी आहे, दाखवतो. मित्रांनो, हा आहे मुंबई गोवा हायवे. मुंबई गोवा हायवे म्हणजे संगमेश्वरवरून आलात तर तिथे आपल्याला सनराईज हॉटेल सर्वांच्या माहितीचं आहे, धामणीच्या पुढे असा ते त्याच्या बरोबर समोरच हायवेच्या लगतच हे मैदान आहे अगदी. हे बघा, ओके, स्टेज पण असा उंचावरती आहे, एकदम मस्त आहे, कारण स्टेजवरच्यांना काय त्रास नाही होणार बघा बघायला वगैरे, आणि पब्लिकला सुद्धा, पब्लिक असा आजूबाजून पूर्ण बसेल. हे असा मोठं रेलिंगचं हे आहे, राऊंड आहे. या बाजून जोड्या सुटतील, या बाजून असं फिरून सर्व तिकडून तिथे त्यांचा टायमिंग संपेल, अशा पद्धतीचं हे रेलिंगचं नियोजन आहे बघा. म्हणजे दोनच टर्न आहेत, हा गेला की पहिला, इथे पहिला टर्न, इथे दुसरा टर्न आणि तिथे टाईम एंड. मित्रांनो, 31 तारखेला हे गोळवलीचं मैदान असणार आहे आणि मैदान आतापर्यंत आपण ऐकलं आहे की एखादी वाडी अरेंज करते किंवा एखादं गाव अरेंज करतं किंवा एखादी संस्था अरेंज करते, त्यांच्यामार्फत होतात. पण ही स्पर्धा असणार आहे ही एका नमन मंडळान आयोजित केलेली आहे, ही एक खासियत आहे. बघा, आतापर्यंत आपण बरंच ऐकलं असेल, हे मी पहिल्यांदा ऐकतो की एखाद्या नमन मंडळाने हे आयोजित केलं आहे अशी नांगरणी स्पर्धा. आपल्यासोबत आता इथले काही मंडळी आहेत, त्यांच्यासोबत थोडं बोलूया. आपल्या संगमेश्वर तालुक्यामधलं एक टॉप 10मधली जी नमन आहेत त्यातमधलं हौशी कलाकार गोळवली हे जे नमन मंडळ आहे त्या या नमन मंडळाने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर त्यांच्यासोबत थोडं बोलूया की त्यांना का वाटलं हे आयोजित करावं, कसं काय नियोजन असणार आहे पुढचं त्या दिवसाचं, 31 जुलैला जे मैदान होणार आहे, तर त्याच्याबद्दल थोडी आपण चर्चा करूया. आपल्यासोबत आता त्या मंडळातील सदस्य आहेत, त्याचबरोबर आपल्या सर्वांचा परिचित आकाश दुदम जो चिखलातील ड्रायव्हर आहे, जॅकी आहे, तो सुद्धा आहे. कसं नियोजन असणार आहे तुमचं त्या या स्पर्धेचं?
हे 31 तारखेला जी आम्ही नावनोंदणी ठेवलेली आहे ती 31 तारखेला आपण मैदानात करत नाही आहोत, आपण ती 30 तारखेलाच घेतली आहे.
हां हां हां, बरोबर.
5 वाजेपर्यंत तुम्ही नावनोंदणी करायची आणि त्याच्यानंतर तुमचा लकी नंबर तुम्हाला दिला जाईल.
ओके, म्हणजे 30 तारखे.
आणि जरी त्याच्या दुसऱ्या दिवशी कोणी नावनोंदणी केली नसेल तर ती जोडी आली दुसऱ्या दिवशी, जर नावनोंदणीच्या नंतर जो शेवटचा क्रमांक असेल त्याच्या पुढचा नंबर त्यांना देण्यात येईल.
हां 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 हां,
त्यांच्यासाठी सेपरेट चिठ्ठ्या उडवल्या जाणार नाहीत.
Okay okay. अजून बाकी त्या दिवसाचं कसं कसं हे असणार आहे? किती वाजता तुम्हाला पहिली जोडी सोडायची आहे?
त्या दिवसाचं म्हणजे आपल्याला 11च्या आतमध्ये जो आपल्या बैलजोड्यांना मैदान दाखवून घ्यायचं.
हां
शार्प 11 वाजता पहिली जोडी सुटेल.
हां
बक्षिसांचं म्हटलं तर घाटी आणि गावठी गटासाठी 10-10 बक्षिसं ठेवलेली आहेत.
हां,
पहिलं बक्षीस 10-10 हजाराचं दोन्ही गटासाठी सेम आहे.
बरं.
आणि ढाली या प्रथम क्रमांकासाठी आपल्या 3 फुटाच्याच असणार आहेत.
हां, साधारण काय अंदाज वाटतो की किती बैलजोड्या येतील, शेतकरी येतील?
आणि साधारण आमचा तरी अंदाज आहे की 150 तरी बैलजोड्या आल्या पाहिजेत.
हां,
आता त्याच्याहून जास्त आल्या तर आमच्यासाठी आनंदच आहे.
होय. बरं दादा, मला एक सांगा, तुम्ही त्यात नमन मंडळामध्ये सर्व काम करता तुम्ही, असं का वाटलं बाबा की आता तुम्ही आयोजन करावं?
कारण हो,
आतापर्यंत कधी असं झालं नाही की एका नमन मंडळाने आयोजन केलं वगैरे, हे पहिल्यांदाच होतंय.
हे हौशी कलाकार नमन मंडळ हे आमचं असं कोणाचं वैयक्तिक नमन नाही आहे, पूर्ण गावातल्या मंडळींचं आणि आजूबाजूच्या गावातले काही मंडळी आहेत, तुरळ, धामणी, मागजन.
हां हां, बरं बरोबर.
आणि असा पहिला कार्यक्रम आम्ही या गोळवली गावात करतोय.
होय
आणि हा कार्यक्रम आम्हाला करावासं वाटलं कारण कोणी याआधी पहिला असा कार्यक्रम केलेला नव्हता गावात.
होय
आणि आपलं हौशी कलाकार नमन मंडळ हे आता सगळ्यांना माहितीच आहे.
होय.
त्याच्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला की चला आपण पण करूया आपल्या गावामध्ये मैदान, म्हणून सगळ्यांच्या मते हे मैदान आपण ठरवलेलं.
हां हां. साधारण मला सांगा, असा तुमचा किती जणांचा ग्रुप आहे या नमन मंडळाचा वगैरे?
आमचा नमन मंडळाचा 40 जणांचा ग्रुप आहे
हां,
आणि सगळे इथले गावचे स्थायिकच आहेत.
पूर्ण स्थायिक इथलेच.
त्यातून एक 2-3 कलाकार सोडले तर बाकी सगळे स्थायिकच आहेत, इथले स्थानिक धंदेवालेच आहेत.
ओके. हां, आकाश, मला सांग, आता तू बऱ्याच मैदानं आपण करतोय चिखलीतले, आपण आता सीझन सुरू झाला आहे, बरीच मैदानं झाले आहेत, बरीच मैदानं पुढं अजून आहेत, पण एकंदरीत या मैदानाचा तुला अंदाज काय वाटतो की किती सेकंदाचा मैदान असेल किंवा कशा पद्धतीचं पळायला वगैरे आहे, त्याबद्दल सांग जरा.
कारण मैदान व्यवस्थित आहे.
हां
रुपण होईल असं वाटत नाही, पण मैदान 15-16चं होईल.
हां, 15-16 सेकंद.
हां
ओके, एवढ्या ह्याच्यात होऊ शकतं.
हां, रुपण नाही होणार.
रुपण नाही ना होणार काय असं? हां, ओके, कारण तेच महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच याच्यामध्ये.
हो, कारण काय काहींचे फोन येतात ना की रुपण होईल काय, असे फोन येत आहेत त्यामुळं.
हां हां हां, शेतकरी तेच चिंतेत असतात की
हां, म्हणजे हां,
शक्यता आम्हाला वाटते रुपण नाही
काय रुपण वगैरे होईल की नाही.
होणार नाही,
होणार.
हां,
कारण रुपण होणार आहे तिथं आम्ही मैदान कट केलं आहे.
अच्छा, हां,
म्हणजे तो भाग आम्ही घेतलेलाच नाही, असं घेतलं आहे.
ओके okay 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 okay, चालतंय. चांगलं आहे मैदान, एकदम मस्त व्ह्यू आहे, चांगला आहे करायला. फक्त बैलजोड्या बांधायचं फक्त जरा ते तेवढं वाटतंय की बैलजोड्या बांधणार कुठं?
बैलजोड्या रस्त्याला पाठीमागे सगळी जागा एक साईड ओपन आहे रस्त्याची, तिकडे बैलजोड्या बांधायला चान्स आहे.
हां
इकडे बाकी पार्किंग आम्ही इकडे या समोर साईडला काय पार्किंग वगैरे काही राहणार नाही.
आहे. हां
तिकडे काय सगळे ओसाड जमीन आहे,
पार्किंगच्या सगळा तिकडे सगळं
हां
शेती पण तिकडे अजिबात नाही त्या साईडला, त्याच्यामुळे तिथे बैलजोड्या बांधू शकतो.
ओके.
बळदवाडी फाटा म्हणून ते आहे, तो पूर्ण रस्ता खाली आहे.
हां पूर्ण रिकामी.
पार्किंग बैलजोडी तिकडेच करू शकतो, बांधू शकतो.
ओके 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 ओके, चालतं.
खूप जागा आहे तिकडे.
ओके, ठीक आहे. तर मंडळी 31 तारखेला हे मैदान होणार आहे. अगदी सुंदर मैदान आहे, बघायला सुद्धा, प्रेक्षकांना सुद्धा बघायला एकदम भारी आहे. कारण असं एकदम वरती बसायला वगैरे सुद्धा आहे जागा प्रेक्षकांना उभं राहण्यासाठी, आणि मैदान असं खालच्या भागात आहे, त्याच्यामुळं बघायला एकदम मजा येणार आहे. तर सर्वांनी या, माझं सुद्धा सर्व शेतकऱ्यांना आवाहन आहे की खूप मोठ्या संख्येनं या मैदानात हजेरी लावा, कारण एक सुंदर नियोजन या नमन मंडळातर्फे हे केलं जातं आहे आणि सुंदर स्पर्धासुद्धा होईल, यात काय शंका नाही आहे. तर सर्वांनी या आणि या कार्यक्रमाची नक्की शोभा वाढवा. मित्रांनो, आता मी स्टेजच्या समोर उभा आहे बघा, हा इथे स्टेज आहे, त्याच्या डाव्या बाजूला मी आहे आणि माझ्याबरोबर मागे हे मैदान आहे. एकदम भारी व्ह्यू आहे बघायलासुद्धा, कारण वरती आहे, हा भाग वरती आहे आणि मैदान खाली आहे. हे बघा, आपण इथून बघणार वरतून पूर्ण असं यू आकाराचं असं मैदान आहे पूर्ण. इथे येऊन टायमिंग संपतंय आणि इथून जोडी बाहेर. दिनांक 31 जुलै गोळवली मैदान, नक्की सर्वांनी या आणि एक वेगळा अनुभवसुद्धा अनुभवा. मला खास वाटलं की ते येऊन व्हिडिओ करावा म्हणून. बरेचसे आता ज्या जोड्या आहेत तर त्यासुद्धा मैदान दाखवायला आधीपासून येतात स्थानिक हे. आणि मेन म्हणजे एका नमन मंडळाने आयोजित केलेलं ही एक नांगरणी स्पर्धा हे पहिल्यांदाच होतं आहे. कारण का आज ते नमन एकदम टॉपला होतं, आज त्यांच्या गावातल्या जोड्यासुद्धा इतर गावामध्ये जातात, भरपूर नंबर पटकावूनसुद्धा येतात. आकाश दुधमसारखा जॅकीसुद्धा या गावातलाच आहे. तर त्यांच्यातर्फे हे निमंत्रण असणार आहे सर्वांसाठी. तुम्ही सर्वांनी या आणि या स्पर्धेचा आनंद घ्या. सर्व प्रेक्षकांनीसुद्धा या आणि सर्व शेतकऱ्यांनीसुद्धा या. जवळजवळ 150 गाड्यासुद्धा येतील असा अंदाज आहे. आणि या गाड्यांची नोंदणी ही 30 जुलै सायंकाळी 5 वाजेपर्यंत आहे अशी त्या मंडळाकडून सांगण्यात आलं आहे. तोपर्यंत सर्वांनी नोंदणी करा आणि आपला जो नंबर असेल तर तो घ्या. तर सर्वांनी या आणि या स्पर्धेचा आनंद घ्या. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.